नमस्कार. पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींची खरेदी करायची नाही आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. खरं तर पितृपक्ष हा महिना आपल्या पितरांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये कुठलंही शुभ कार्य करायचं नाही आहे किंवा कोणत्याही गोष्टींची खरेदी करायची नाही आहे, जसं की सोनं किंवा चांदी. तर आपल्याला सोन्यापासून किंवा चांदीपासून बनवलेले कोणतेही दागिने खरेदी करायचे नाही आहेत या महिन्यामध्ये. त्याचबरोबर लोखंडापासून बनवलेले सुद्धा आपल्याला काहीसुद्धा खरेदी करायचं नाही आहे. त्याच पद्धतीने आपल्याला नवीन कपड्यांची खरेदी करायची नाही आहे या महिन्यामध्ये, कारण हा महिना आपल्या पितरांना समर्पित असतो. त्याचबरोबर आपल्याला नवीन वाहनाची सुद्धा खरेदी करायची नाही आहे पितृपक्षामध्ये. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला धार्मिक कार्यसुद्धा करायचं नाही आहे, जसं की आपल्याकडे लग्न, मुंज किंवा इतर काही कार्यक्रम असतात, जसं की गृहप्रवेश, या गोष्टींची सुद्धा आपल्याला पूजा किंवा शुभ कार्य हे सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला नवीन घराची खरेदी करायची नाही आहे. जर तुम्ही नवीन घर घेणार असाल किंवा नवीन वास्तू घेणार असाल तर आपल्याला ती पितृपक्ष संपल्यानंतरच त्याची खरेदी करायची आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्याला अशा पद्धतीने सोनं, त्याचबरोबर चांदी, वाहन, घर इत्यादी गोष्टींची, त्याचबरोबर कपडे खरेदी करायची नाही आहे आणि शुभकार्यसुद्धा आपल्याला पितृपक्षामध्ये करायचं नाही आहे. तर पितृपक्ष संपल्यानंतर आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. पितृपक्ष या महिन्यामध्ये आपल्याकडून चुकून जरी या वस्तूंची खरेदी केली गेली तरी आपल्याला पितृदोष भोगावा लागतो किंवा आपल्याला धनप्राप्ती होत नाही, लक्ष्मी आपली साथ सोडून जाते. तर या सर्व गोष्टींमुळे आपल्याला पितृपक्षामध्ये या गोष्टींची खरेदी करणं टाळायचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Food Lovers Anuradha या चॅनलला सबस्क्राईब करा.